अधिकाऱ्यांना अधिकार असतो FIR करायचा, तर त्यांनी तो करावा आणि तो आपल्याशी बोलून घ्यावं असं मी त्यांना सांगितलं आहे की तो कायद्यात कसा बसेल, कायद्याच्या बाहेर जाऊन काय करा अशा माझं त्या ह्याच्यामध्ये सांगणं नाही.
सर.
तर तेवढं एक साहेब तुम्ही कोऑर्डिनेशनमध्ये राहावं आणि जो काय आणि इथे पुढे हे सगळं होऊ नये. काल पण रात्री साहेब मी सांगतो, काही लोक फिरत होती, आमची वॉच होती त्यांच्यावर, मग त्यांना कळलं की कोणतरी फिरतंय, मग ती थांबली.
बरोबर. हं.
म्हणजे ते जाऊ दे आता ते
नाही, मी पण 1:30 वाजेपर्यंत काल फिरत होतो.
नाही, आपण साहेब सगळीकडे पोचू शकत नाही.
नाही, बरोबर.
आपली जी गस्त आहे, आपली जी स्टाफ आहे, तो त्या स्टाफला तुम्ही सांगावं की काही तास आता पेट्रोलिंग कसं करावं साहेब मी काय तुम्हाला सांगू शकत नाही, पण काल रात्री पण काही लोक प्रयत्न करत होते, मी म्हणत नाही की करणार होते, पण प्रयत्न त्यांचा होता की बघूया कोणाचं लक्ष आहे का, म्हणून साहेब तेवढं एक एवढं आपण हे करावं आणि FIR साठी आम्हाला सहकार्य करावं.
नाही, नाही. कमी. नाही सर, 100.
ते आता मला बोललेत, मी त्या समितीशी बोलून घेतो आणि आपल्याशी बोलून घेतो आणि मला सांगणार ते.
Okay, okay, okay.
हा, तेवढं फक्त तुम्ही करावं एवढीच फक्त विनंती.
Okay sir.
धन्यवाद.
काल जो <clears throat> प्रकार घडला मालवणमध्ये, या अगोदर मी निर्णय अधिकारी निवडणूक मालवण यांच्याशी भेटलो आणि तिथून जी मागणी मी केली की एक FIR कालच्या विषयामध्ये झाला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही. माल तुम्ही पकडलात, तो जप्त केलात, तो तुम्ही जमा कराल, ठीक आहे, पण त्या पलीकडे आपण मान्य करता की हा क्राईम झालेला आहे. हा जर क्राईम असेल तर आपण त्याचा FIR केला पाहिजे. FIR अजूनपर्यंत सुमोटो का झाला नाही ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो. पहिलं मी निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो आणि आता मी सन्माननीय जगताप साहेबांना भेटलो, ज्या तिकडे मालवणचे PI आहेत, आणि तेच सांगितलं मी की आपण ह्या शहरावर व्हिजिलन्स वाढवावा, येणाऱ्या काही दिवसामध्ये वा परत हे सगळं होण्याची शक्यता आहे. तर आपलं लक्ष आहे आणि ते कसं आहे हे आम्हाला सांगा आणि FIR कधी होणार एकदा अहवाल समितीशी बोलून घ्या, त्यांच्या सदस्यांशी बोलून घ्या. कारण का निवडणुकीमध्ये जसं मला अधिकारी म्हटले प्रशासनात की काही एक अहवाल समिती असते आणि ती अहवाल समिती त्याच्यावरती निर्णय घेत असते कुठल्याही अशा प्रकरणावर. परंतु क्राईम घडलाय आणि आता इतके तास झालेले आहेत, तर आता तुम्ही थांबू नका, आता FIR करा संबंधित लोकांवर आणि जिथे जी वस्तू मिळाली आहे त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ते पुरावे डिस्पोज करायचा प्रयत्न केलाय, ती बॅग पळवायचा प्रयत्न केलाय, तुम्ही बॅगेची अवस्था बघितली तर असं वाटतंय की कुठेतरी बंडल वगैरे इकडे तिकडे फेकण्याचा प्रयोग झालेला आहे. तर हे सगळे प्रकार आश्चर्य वाटणारे आहेत. अजूनपर्यंत FIR झालेली नाही, ती का झाली नाहीत आणि ती कधी होणार ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो.